मित्रांनो नमस्कार, Rokhthok Maharashtra Live न्यूज चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आता उभा आहे चांदणी चौकच्या उड्डाण पुलावर, जो बावधनकडून येतो आणि खालून येणारा रस्ता आहे जो कात्रज देहूरोड बाह्यवळण रस्ता आहे. हा पूर्णपणे ट्रॅफिक जाम झालेला असून आपण पाहू शकता खूप स्लो मध्ये ट्रॅफिक चाललेलं आहे. कात्रजच्या दिशेला जाणारं हे जे ट्रॅफिक आहे, इथे काही वाहनं रिस्क घेऊन पुन्हा रिटर्न उलटी वळत आहेत बावधनकडे येणाऱ्या रस्त्यावरती आणि पुन्हा सर्व्हिस रोडकडे जायचा प्रयत्न करतायत. गणेशोत्सव 2 दिवसावर येऊन ठेपला असून शहरात सगळीकडे ट्रॅफिकच ट्रॅफिक बघायला मिळते आहे. चांदणी चौक उड्डाण पुलावरील ही दृश्य मी दाखवतोय तुम्हाला. लांबपर्यंत जर आपण पाहिलं तर पुढे पार नवले ब्रिज पर्यंत हीच परिस्थिती आहे आणि तिथे काही लोक गावाला निघालेत, काही लोक खरेदीला निघालेत. पण ही परिस्थिती आता फक्त गणपतीपुरती नसून रोजच ही अवस्था आहे. म्हणजे 6 पदरी रस्ता करून देखील ट्रॅफिकची जर ही अवस्था असेल तर याच्याकडे शासन कधी गांभीर्याने पाहणार आहे?
सर, काय सांगाल, चर्च चौकात उभे आहात आपण वारजेच्या सर्व्हिस रोडला. ट्रॅफिक ही नित्याचीच बाब झाली आहे वारजे कात्रज देहूरोड बाह्यवळण मार्गावर. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही स्वतः ट्रॅफिक कोंडी सोडवत आहात, कर्मचारी आहात, पोलीस कर्मचारी, आपल्यालाही या समस्येला सामोरं जावं लागतंय, नागरिकांच्या रोषाला सामोरं जावं लागतंय, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
वारजे जो नदी ब्रिज आहे ते 2 लेनच आहे, तिथून जाताना 6 लेन आहेत. तो ब्रिज मोठा झाला पाहिजे पहिला. दुसरं हे सर्व्हिस रोड आहेत ते पूर्ण अपुरे पडते ट्रॅफिक नियमनासाठी. सर्व्हिस रोडांची रुंदी वाढवली पाहिजे. PWD, NHAI, corporation यांचे समन्वय साधला पाहिजे बाबतीत, त्यावर तोडगा निघत.
म्हणजे नॅशनल हायवे ऑथॉरिटीनी नदीवरील ब्रिजच्या अगोदरचे ब्रिज 3 पदरी करून नदीवरील ब्रिज फक्त 2 पदरी केलेत, त्यामुळे ही समस्या उद्भवते.
हो, ही समस्या नक्कीच आहे.